प्राध्यापक मधुकर तोरडमल उर्फ मामा तोरडमल यांचा 2 जुलै हा स्मृतिदिन. marathi रसिक जिथं जिथं जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत तिथं तिथं त्यांना नाटककार म्हणून, नाट्यलेखक म्हणून, अभिनेते म्हणून, रूपांतरकार म्हणून, अनुवादक म्हणून मधुकर तोरडमल आठवत असणार. मूळच्या अहमदनगरच्या असणाऱ्या मधुकर मामांना mumbai ला त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर काकांकडं राहायला यावं लागलं आणि काकांनी तिथं त्यांना शाळेमध्ये घातलं आणि शाळेमध्ये त्यांचा हा कलेबद्दलचा ओढा लक्षात घेऊन त्यांच्या बाईंनी एका नाटकाची संपूर्ण जबाबदारी जे गणेशोत्सवामध्ये होणार होतं ते मामांवरच सोपवलं. चिवी जोशींचं प्रतिज्ञापूर्ती हे नाटक मामांनी बसवलं आणि इथून मामांची घौडदौड सुरूच झाली. नगरच्या नाट्यसंमेलनाचे ते उद्घाटक होते.